मित्रांनो, गट क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये होता गोटकरांचा सर्जा आणि कारवडकरांचा चिका. पण परंतु शेवटच्या क्षणी काय झालं ते बघून घ्या तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सुंदर अशी गाडी पळत होती मित्रांनो, चिक्या आणि घोटचा सर्जा. त्या साईडला पण गाडी एक सुंदर अशी पळत होती, परंतु शेवटच्या क्षणाला पब्लिकमुळे गाडी दबकली मित्रांनो. सुंदर अशी लढत होती, परंतु शेवटच्या क्षणाला तोंडावर निकाल घेतला होता चिक्या आणि गोटकरांच्या सर्जेने. पण पब्लिकमुळे काहीतरी गोंधळ झालेला आहे मित्रांनो. तर निकाल पेंडिंग ठेवला आहे, चेक चेक करत आहे कोणत्या गाडीला निकाल भेटेल. कॅमेराचा आधार घेऊन चाललेला आहे मित्रांनो. तर कोणती गाडी पास झाली ते बघतात. सुंदर अशी लढत चालली होती मित्रांनो, परंतु शेवटच्या क्षणाला काय झालंय, निकाल अजून पेंडिंग आहे, निकाल अजून देण्यात नाही आलेला मित्रांनो. तर शेवटच्या क्षणी काय झालं ते पाहू, बघूया. तर सुंदर अशी गाडी पळत होती मित्रांनो, पण शेवटच्या क्षणी लॉबीमध्ये गाडीचा चाक गेलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर निकाल पेंडिंग ठेवलेला आहे.